नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी तांदूळ आणि भरपूर डाळी घालून हे वडे आणि त्यासोबत खाण्यासाठी सांबर कसं बनवायचं ह्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे अगदी पोटभर खातील असा हा नाश्ता तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा, अतिशय छान लागतो. तर हा तांदूळ वड्या आणि त्यासोबत खाण्यासाठी सांबर, तर त्यासाठी मी ए-, एक कप तांदूळ घेतले, त्यानंतर अर्धा कप उडीद डाळ घालून घेतली आहे यामध्ये. आता त्याचमध्ये मी वन थर्ड कप मूग डाळ घालून घेतली आहे, मूग डाळ मी घालून घेणार आहे. आणि आता वन फोर्थ कप मसूर डाळ आणि वन को फोर्थ कप चना डाळ मी यामध्ये घालून घेत आहे. तर ह्या डाळी आणि तांदूळ असं हे व्यवस्थित सगळं मिक्स होईल या पद्धतीने घालून मी पाणी घालून चार ते पाच पाण्यामध्ये हे चोळून धुवून घेणार आहे आणि मग सात ते आठ तासासाठी हे संपूर्ण मी भिजत घालून घेणार आहे. म्हणजे रात्रभर तुम्ही भिजत घालू शकता. रात्रभर भिजत घातल्यानंतर तुम्ही बघू शकता सात ते आठ तासानंतर अगदी व्यवस्थित ते भिजले गेले आहे. आता हे संपूर्ण मी मिक्सर जारमध्ये याची पेस्ट करून घेणार आहे. पाणी न घालता याची अशी पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता या पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी असावी. तर पाणी न घालता याची स्मूथ अशी पेस्ट मी बनवून घेतली आहे आणि पुन्हा तीस मिनिटासाठी मी हे झाकण ठेवून भिजत भिजू देणार आहे व्यवस्थित, म्हणजे हे पीठ थोडंसं फुगेल. तोपर्यंत आपण सांबरची तयारी करू. त्यासाठी मी एक वांगं घेतलं आहे, त्याचे काप करून घेतले. त्यानंतर एक शेवग्याची शेंग घेतली आहे, तीही कट करून घेतली आहे आणि त्याची साल काढून त्याची काप करून घेतली आहे. आता मी मेथी थोडीशी घेतली आहे, आवडीनुसार अगदी थोडीशी दोन ते पा तीन पानं घेतले आणि बीटचा एक छोटासा तुकडा घेतला आहे, त्याचं साल काढून घेतले आणि त्याचेही चार पाच तुकडे करून घेतले. यामुळे सांबरला कलर खूप छान येतो बीट, त्यामुळे मी बीट थोडंसं घेतलं आहे. आता ह्यामध्ये लाल भोपळा मी घालणार आहे, तर त्याचं साल मी संपूर्ण काढून घेते आणि त्याचेही चार ते पाच असे मोठे मोठे काप करून घेणार आहे. त्याचबरोबर मी दुधी भोपळा घेतला, अर्धा दुधी भोपळा घेतला आहे, त्याचीही मी साल काढून घेतले आणि त्याचेही मोठे मोठे काप करून घेतले. आता यानंतर मी का एक कांदा घेतला आहे आणि तो मोठा असा उभा कट करून घेतला आहे. कांदा कट करून झाल्यानंतर यामध्ये मी आता टमॅटो एक कट करून घेते आहे. तर एक टमॅटो एक कांदा असं मी घेतलं आहे. आता ह्या संपूर्ण भाज्या कट करून झाल्यानंतर मी कुकरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये वन थर्ड कप तूर डाळ घातली आहे आणि त्याचमध्ये मी या संपूर्ण भाज्या घालून घेतल्या आहेत. म्हणजे कांदा, टमॅटो, दुधी भोपळा, लाल भोपळा, मेथी आणि बीट, शेवग्याचे शेंगा आणि वांगं या पद्धतीने हे संपूर्ण मी घालून घेतलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्या संपूर्ण भाज्या धुवून घेतल्यात पुन्हा.
आणि आता ह्यामध्ये धुवून झाल्यानंतर थोडंसं पाणी घातलं आहे आणि एक चमचाभर सांबर मसाला घातला आहे. आणि आता ह्याच्यावरती झाकण लावून मी चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे. अगदी चार ते पाच अशा शिट्ट्या करून घ्यायच्या. आता एक वाटी घेतली आहे, वाटीमध्ये मी थोडीशी चिंच घातली आणि चिंचही मी पंधरा मिनिटासाठी भिजत घालून घेतली आहे आणि ह्या संपूर्ण चिंच कुस्करून याचं पाणी बनवून घेणार आहे. आता चार शिट्ट्या झाल्यानंतर हे संपूर्ण भाज्या आणि तुरीची डाळ व्यवस्थित शिजली गेली आहे. आता ह्यामधल्या शेवग्याच्या शेंगा मी चमच्याच्या साहाय्याने बाजूला काढून घेतल्यात आणि आता हे संपूर्ण मी रईच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून ज्या भाज्या आणि डाळ अगदी व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण फोडणीची तयारी करतोय, त्यासाठी मी पातेलं घेतले, त्यामध्ये तेल घालून घेतले चमचाभर. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक चमचाभर मोहरी घालून घेतली आहे. मोहरी घातल्यानंतर यामध्ये मी आता चमचाभर जिरे घालून घेतले आहे. जिरे घातल्यानंतर यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट मी घालून घेतली आहे, ठेचून घेतली आहे, ते घालून घेतले आलं लसूण पेस्ट. आणि आता यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातली आहे, तडका लाल मिरची घातली आहे, तीही मी एक साधारणतः चार तडका लाल मिरची घातली आणि एक चमचाभर सांबर मसाला यामध्ये मी घालून घेतला आहे. सांबर मसाला घातल्यानंतर एक चमचाभर हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातली आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून मी घेणार आहे. आणि याची ही छान फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये मी चिंचेचं पाणी घालून घेतलं आहे. चिंचेचं पाणी घातल्यानंतर यामध्ये एक चमचाभर अर्धा चमचा मी काळी मिरी पावडर घातली आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये मीठ मी चवीनुसार घालून घेतलं आहे. आणि मीठ घातल्यानंतर जी काही डाळ आपण शिजवून घेतली होती, डाळ आणि भाज्या त्या संपूर्ण यामध्ये घालून घेतल्यात आणि व्यवस्थित मिक्स केलं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये आता मी एक चमचा चाट मसाला घातला आहे. चाट मसाला घातल्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान येते. तर चाट मसाला घालून मी यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी मेंटेन व्हावी म्हणून, थोडं पातळ व्हावं म्हणून मी पाणी घालून घेतले. पाणी घातल्यानंतर ह्याची छान अशी उकळ करून घ्यायची. पहिली उकळ आल्यानंतर यामध्ये मी शेवग्याच्या शेंगा ज्या बाजूला काढून घेतल्या होत्या त्या घातल्या आणि आता हे व्यवस्थित असं उकळून देणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीने छान सांबरला अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली मी घालून घेते. ती घातल्यानंतर आता हे सांबर व्यवस्थित आपलं उकळून झालं आहे. या पद्धतीने आपलं हे सांबर तयार झालं आहे. आता आपण वडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी तीस मिनटं झाले आहे. तीस मिनटामध्ये हे पीठ भरपूर फुगलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता दहा मिनटासाठी हे एका डायरेक्शनने मी हे पीठ संपूर्ण फेटून घेणार आहे, म्हणजे थोडंसं हलकं होईल. आणि पीठ हलकं झाल्यानंतर आपण ह्याचे आता वडे तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी तेल आधीच गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे.
तेल संपूर्ण छान गरम झाल्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला हे वडे असे ह्या पद्धतीने तळून घ्यायचे. आता तेल वडे तळताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की ते मंद आचेवर बिलकुल तळायचे नाही, नाहीतर वडे खूप तेल पितील आणि ते अगदी हाय फ्लेमवरही आपल्याला तळायचे नाही. तर तेल संपूर्ण गरम करून घ्यायचं आणि अगदी मध्यम आचेवरती हे तळ तळून घ्यायचे आहे, जेणेकरून हे वडे तळताना त्यामध्ये तेल आतमध्ये जाणार नाही आणि हा वड्यांचा कलर असा सोनेरी येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. या पद्धतीने पसरट भांड्यामध्ये तुम्ही हे वडे तळून घ्यायचे, म्हणजे ते मोकळे व्यवस्थित तळले जातील. आणि हे तळले हे कसं कळतं तर ह्याचे साईडची जी बुडबुडी आहे ती जरा कमी होते, म्हणजे हे वडे संपूर्ण व्यवस्थित शिजले गेले आहे, तळले गेले आहे. तर या पद्धतीने असे हे वडे तळून घ्यायचे. हाय फ्लेमवरती तुम्ही तळले तर वरचा पूर्ण कलर चेंज होईल आणि आतमध्ये ते कच्चे राहतील, त्यामुळे हाय फ्लेमवरती बिलकुल तळायचे नाही. मंद आचेवर जर तळले तर संपूर्ण आतमध्ये तेल घुसेल, त्यामुळे तेल गरम करून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती हे तळून घ्यायचे आणि ह्याचा कलर वड्याचा चेंज होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. या पद्धतीने थोडासा सोनेरी आणि ब्राउनिश कलर येईल तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आता ह्याच्या भरपूर अशा ज्या साईडने तळायच्या ज्या बुडबुड्या असतात त्या कमी झाल्या की आपले हे वडे तळून झाले आहे हे आपल्याला कळेल. तर तुम्ही नाश्त्याला हा पदार्थ झटपट बनवू शकता आणि पोटभर हा नाश्ता होऊ शकतो तुम्हाला, अगदी झटपट हा होतो आणि छान लागतो. तर एकदा तुम्ही ट्राय करू बघ-, बघू शकता. पौष्टिक असा संपूर्ण डाळी आणि तांदूळ घालून आपल्याला हा नाश्ता बनवता येऊ शकतो आणि भरपूर भाज्या घालून ही सांबरही तुम्ही हेल्दी असं बनवू शकता. तुम्ही बघू शकता बिलकुल आतमध्ये तेल शिरलं नाही आणि अगदी जाळीदार असा हा तळला गेला आहे. अगदी छान असा हा वडा तयार झाला आहे आपला. आणि इथे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि एकदा तुम्ही ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर ही व्हिडिओ संपूर्ण तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे मी मनापासून आभार मानते आणि अशाच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ बघण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.